तर बघा मित्रांनो, तुम्हाला आधारला पॅन कार्ड लिंक आहे का नाही ते कसे चेक करायचे, स्वतःही मोबाईलमधून तुम्ही घर बसल्या करू शकतात. तर बघा, सर्वात प्रथम तुम्हाला ई फिलिंग पोर्टल याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो की तुम्ही बघा, जर आधारला पॅन कार्ड जर लिंक असेल तर बघा, सर्वात प्रथम होम पेजवर याचं वेबसाईटहून आल्याच्या नंतर खाली बघा थोडं स्क्रोल डाऊन करायचं. त्याच्यानंतर बघा तुम्हाला इथं दाखवत आहे की लिंक आधार स्टेटस. तुम्हाला सर्वात प्रथम पहिल्यांदा ह्या वेबसाईटला जाऊन टच करा.
स्टेटस या ऑप्शनवर
त्यानंतर बघा पेज थोडं लोडिंग होतं आहे. हां, लोडिंग झाल्याच्या नंतर बघा इथं पॅन नंबर आणि आधार नंबर इथं विचारित आहे की पॅन नंबर आणि आधार नंबर टाका. तर मी टाकून घेतो आणि तुम्हाला दाखवतो. तर बघा इथं पॅन नंबर आणि आधार नंबर टाकल्याच्या नंतर तुम्हाला इथं दाखव इथं एक ऑप्शन आले की व्ह्यू लिंक आधार स्टेटस, या ऑप्शनवर क्लिक करा. तर बघा इथं तुम्हाला लिहून आलं आहे की your PAN card application already link आहे. म्हणजे इथं हे जे असं जर समजा तुम्हाला जर आलं लिहून की तुमचं आधार कार्ड पॅन कार्डला लिंक आहे, एवढीच प्रोसेस करा तुम्ही, नंतर तुम्हाला मेळ लागते. जर नसला तर समोरचा व्हिडिओ मी तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर बनविला आहे, ते एकदा बघून घ्या. जर असा ऑप्शन आलं तर समजा तुमचं पॅन कार्ड आधारला लिंक आहे, तुम्हाला काही करायची गरज नाही.